Hi friends, I once again welcome you all to Shubhrit Productions. So friends, आज आपण पुन्हा एक नवीन सक्सेस स्टोरी घेऊन आलो आहोत वुमेन एंटरप्रिनियरवर. सो आज आपण भेटणार आहोत पहिली महिला मूर्तिकार मिस रेश्मा खातू मॅडम यांना. दिग्गज आणि मोठे मूर्तिकार विजय खातू सर यांच्या त्या कन्या आहेत. सो फ्रेंड्स, आज आपण जाणून घेऊया रेश्मा मॅडम यांच्याकडून त्यांची ही success story. So come on. Hello ma'am.
Hello.
Ma'am, खूप छान वाटतं तुम्हाला आज भेटल्यानंतर. अ, कधीच अशी इच्छा होती तुम्हाला भेटण्याची. सो आज I think माझं ते ड्रीम आहे ते पूर्ण झालं आहे. सो एक इतका मोठा टास्क आहे तुमच्यासमोर आणि only one lady handling this business is really a great job and even a tough job. So ma'am, मला तुम्ही सांगू शकाल का की विजय खातू सरांनी हे जे क्षेत्र आहे, या क्षेत्रात पदार्पण केलं ते केव्हा आणि कधीपासून हे सगळं एस्टॅब्लिश झालं?
अ, सगळ्यात आधी माझे आजोबा राम खातू. तर अ, त्यांनी अ, त्यांना मूर्तिकलेची आवड होती आणि मूर्तिकार अ, चांगलेच अ, मूर्त्या खूप छान अशा मातीच्या ते घडवत असायचे. आणि मग नंतर अ, त्यांना बघून बघून बाबांना आवड झाली आणि आजोबांची इच्छा होती की त्यांनी शिकावं आणि या क्षेत्रात त्यांनी येऊ नये, पण वडिलांना मुळात आवड असल्यामुळे अ, जेव्हा धर्माजी पाटकर किंवा वेलिंग साहेब अ, मास्तर हे जेव्हा मूर्त्या बनवायचे तेव्हा ते सतत त्यांच्या कारखान्यामध्ये वावरायचे. त्यामुळे अ, माझ्या वडिलांचे गुरु अर्थातच अ, धर्माजी पाटकर आणि अ, दीनानाथ वेलिंग मास्तर तर अ, हे आहेत. तर अं, त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन अ, बाबांनी हा बिझनेस सुरू करून मला असं वाटतं पन्नासहून जास्त काळ झाला. पन्नास वर्ष माझ्या बाबांनी हा बिझनेस चालू ठेवला आणि त्याआधी माझे आजोबा, म्हणजे एकूण आम्हाला पंच्याहत्तरहून अधिक वर्ष झालेली आहेत.
That's great ma'am. Ma'am, आणि तुम्हाला कधीपासून ही आवड झाली, म्हणजे या क्षेत्रात येणं, हे तुम्हाला कधी असं वाटतं की नाही, मलाही आता इथे काम करायचं आहे?
अ, अ, बाबा गेल्यानंतर मी ह्या क्षेत्रामध्ये अ, नव्हते, मला याची माहिती देखील नव्हती. आणि अ, जे बाबा गेले आणि एक जबाबदारी म्हणून माझ्या अंगावरती पडली सतरा साली. आणि सतराला सगळं दोन हजार सतराला गणपती देवी सगळं आटोपलं आणि अठराला असं वाटलं की पुन्हा विजय खातूंचा कारखाना उभा राहणार नाही. तर अ, पण मी ठरवलं होतं की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी अ, जितक्या माझ्याने पॉसिबल होतील तितक्या मूर्त्या नक्कीच मी या कारखान्यातून बाहेर काढेन. आणि होता होता खूप उतार चढाव आले या कारखान्याला, खूप अ, मी ॲक्च्युली सात वर्षाहून अधिक आता झालेले आहेत मला या क्षेत्रामध्ये, पण आता खऱ्या अर्थाने मला ही आवड निर्माण झालेली आहे आणि असं वाटतं की मी स्वतः मी वडिलांसाठी जे सुरू केला होता हा कारखाना सुरू ठेवण्याचा एक निर्धार होता, तर आता असं झालं की मी स्वतः त्याच्यात इतकी इन्व्हॉल्व्ह झालेले आहे आणि आता मला स्वतःसाठी देखील करायचं आहे, वडिलांसाठी तर आहेच आणि स्वतःसाठी देखील हा कारखाना मला आता सुरू ठेवायचा
मॅम, तुम्हाला शासनाकडून काही मदत मिळते का?
आहे. शासनाकडून म्हणजे नक्कीच आम्हाला मदत असं आम्ही सांगत असतो की आम्हाला काही ना काहीतरी बेनिफिट मिळायला हवे. आता बी एम सीच्या ह्या जागा ज्या वापरत असतात तर त्याच्यामध्ये कुठे ना थोडेफार आम्हाला शासनाची मदत होतच असते, मोठ्या प्रमाणावर नाही पण अगदी त्यांच्याकडून होईल शक्य तितकी शासनाची मदत असते.
आणि मग तुम्ही आता इथे कोणकोणत्या मंडळाच्या म्हणजे देवींच्या मूर्त्या तयार करता?
बरीच मंडळं आहेत आपल्याकडे, सासमीरा माता आहे परळी आणि त्याच्यानंतर जपाची देवी आहे. आपल्याकडे खूप जुनं मंडळ जे आहे जुबेदाबेन वाकोला सांताक्रूझचं मंडळ आहे, नांदेडचं मंडळ आहे. अशी अनेक म्हणजे आपली बघायला गेलं तर कामाठीपुराचे आपली बरीच मंडळ आहे, त्याचप्रमाणे आंध्रचं एक मंडळ आहे, बरीच मंडळ आहेत, जवळजवळ तीस ते चाळीस मंडळ जे आहेत त्यांच्या देव्या आपण बऱ्याच वर्षापासून घडवत आहोत आणि अजूनही घडवतो.
रिअली अ ग्रेट टास्क आणि मॅडम त्या पूर्ण करतात हे मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणजे माहिती नसताना पण त्यांनी रिस्क घेतला का तर विजय खातू सरांसाठी आणि खरोखरच त्या सक्सेसफुल झाल्या आहेत यामध्ये. मॅम, आणि परदेशात पण तुमच्या मूर्त्या जातात का?
बरीच वर्ष जात होत्या लहान मूर्त्या म्हणजे कमी उंचीच्या, त्या घरगुतीसाठी म्हणा किंवा डेकोरेशनसाठी तिकडे वापरासाठी आपण देत होतो. डेकोरेशनच्या ह्या म्हणजे ज्यांना धर्माचं धर्माच्या रिलेटेड आपल्या शास्त्राच्या रिलेटेड जे काही त्यांचे फेस्टिवल्स असतात तर त्यांच्या डेकोरेशनसाठी म्हणून आपण त्या मूर्त्या प्रोव्हाइड करत होतो. तर गेली अनेक वर्ष मी त्या देते आहे आणि याच वर्षी फक्त आपण देत नाही आहेत कारण का माझी काही पर्सनल रिझनमुळे मला ते माझं गोडाऊन नाही आहे, त्याच्यामुळे मग मी यावर्षी नाही दिला, पुढच्या वर्षीपासून आपण पुन्हा सुरुवात करणार आहोत.
मॅडम, आणि अ, देवीचे म्हणजे कोणकोणते रूप तुम्ही साकारता?
जे महाराजांची खूप फेमस देवी आहे, तर त्या त्यांच्या मार्फत आपल्याकडनं ह्या मूर्त्या घडवल्या जातात अनेक वर्ष. अखिलांडेश्वरी म्हणा किंवा अनेक अशी रूपं आहेत, त्रिपुरा सुंदरी म्हणा, की ही रूपं त्यांच्या मंडळाला ते दरवर्षी घडवून आपल्याकडून घेत असतात. तर त्यामुळे बऱ्याच जणांना ही रूपं बघायला देखील मिळतात. माता महाकालीचं रूप आहे, सरस्वतीचं रूप आहे, जे बेसिक सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्या व्यतिरिक्त अनेक आपण रूपं घडवलेली आहेत.
एकोणीसशे बासष्टपासून विजय खातूचे वडील आणि त्याच्यानंतर विजय खातू यांनी आम्हाला चांगल्या रीतीने सहकार्य केलं आणि देवीचं चेहरा कधीच बदललेला नाही. सगळे विचारतात आम्हाला की हा चेहरा क- कोण बनवतो. आम्ही ज्यावेळेला स्थापन केला मंडळ त्यावेळेलापासून विजय खातूकडे आम्ही जात राहिलो. या विजय खातूनंतर मुलींनी पण आम्हाला तीन वर्ष सहकार्य चांगले केलं आणि आतापर्यंत ती मुलगी सांभाळते आणि हा चेहरा काय बदलत नाही.
आणि फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आणि मी देखील लहानपणापासून बघत आली आहे की देवीचे मूर्त्यांचे जे चेहरे आहेत ते इतक्या वर्षांपासून सेमच आहेत and that is really amazing thing. तर मॅम, तुम्ही सांगू शकता ह्याचं वैशिष्ट्य काय? म्हणजे कुठल्याच देवीच्या चेहऱ्यामध्ये मी आजपर्यंत बघू बघत आली आहे, काहीच फरक नाही आहे, सेम चेहरे आहे.
खरं सांगायचं झालं ना तर ह्या एक वरदान आहे खातूंना, गणपतीचा चेहरा आणि देवीचा चेहरा. त्यामुळे ना ते पटकन ओळखता येतं आणि इतक्या वर्षानंतर देखील आजही मार्केटमध्ये ना खातूंच्या सारखी चेहऱ्याची झलक गणपतीची देखील लोकांना हवी असते इतर मूर्तिकारांकडून, किंवा देवीमध्ये सुद्धा खातूंसारखीच झलक इतर मूर्तिकारांकडनं मागितली जाते. म्हणजे आपल्याकडे तर आहे जे काय ते ओरिजिनलच आहे, पण मग त्या मूर्तिकारांची धावपळ असते की कुठून तरी आपल्याला हा चेहरा मिळावा, थोडंसं मातीकाम करून आपण ते आपल्या गिरायकांना द्यावं. सो अजूनही मार्केटमध्ये हा चेहरा खूप व्यवस्थित आणि चांगला चालतो आहे. आणि मेन म्हणजे आपण त्याच्यामध्ये जो चेहरा आहे त्याच्यात तो यंगही नाही आहे आणि खूप ओल्डही नाही आहे. ती जे देवी देवीचं आपलं रूप आहे ते बघितल्यानंतरच तुम्हाला साक्षात म्हणजे देवी उभी असल्यासारखा भास होतो. आणि भक्तिभाव जो असतो आपल्या मनामधला तो अगदी तिला बघून, म्हणजे देव देव बघितल्यानंतर जे आपल्याला वाटतं, श्रद्धा जी आपली बाहेर येते ते तिला बघून, त्या रूपाला बघून वाटतं. तर हे कुठेतरी बाबांना देवानेच दिलेला आशीर्वाद आहे.
बरोबर म्हणतो ना, दैवी देणं हेच आहे आणि मॅम तेच तुम्ही पुढे चालवलं आहे आणि असेच पुढे राहा. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी राहू. आमचे असेच अनेक आशीर्वाद, शुभेच्छा तुमच्या पाठीशी राहणार आहेत. विजय खातू सरांसोबतच रेश्मा खातू हा नाव जगभरात प्रसिद्ध होऊ दे अशी आम्ही इच्छा करतो मॅम. आणि अशाच तुम्ही पुढे जा आणि एक successful woman entrepreneur of India and all over the world असं तुम्ही नक्कीच बनाल ही आम्ही शुभेच्छा देतो तुम्हाला सगळ्यांना.
Thank you so much.